3 बिस्किटचे पुडे घेतलेत आपण. आता हे मिक्सरमध्ये वाटून घेऊया. हे बघा, याची मस्त फाईन पावडर बनवली. आता आपल्याला Chocolate Cake बनवायचा आहे, तर त्यासाठी मी ह्याचा वापर करणार आहे. चला तर मग आपण हे याच्यामध्ये टाकून घेऊयात. हा पाऊण कप आपण रवा घेतलेला आहे, तर मिक्सरमध्ये आपण हा पण बारीक करून घेऊया. त्यासोबत आपण घेतलेला आहे पाऊण कप रव्याला हाफ कप साखर. हाफ कप साखर आपण हे ना मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. पण मिक्सरमधून वाटून घेतलं आहे. मस्तपैकी फाईन पावडर केली याची. रवा आणि साखर मिक्स करून घेऊ. रवा आणि साखरेचं आपण मिश्रण यात टाकून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये आपण हे पण मिश्रण टाकून घेऊया. मी 3 बिस्किटाचे पुडे घेतलेत, 180 ग्रामच्या दरम्यान असेल. ड्राय इंग्रेडियंट्स मी आता मिक्स करून घेते. ते यामध्ये हाफ कप दही, अर्धा कप तेल, दूध टाकलं हाफ कप. मिश्रण आपण मिक्स करून घेऊयात. आता अजून थोडं दूध मिक्स करूया. छानपैकी मिक्स करूया याला. थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकूयात. थोडं हलकं दूध घेते मी. ह्याच्यामध्ये रवा टाकला त्याच्यामुळे थोडंसं आपण याला 10 मिनटं रेस्ट करायला ठेवूयात. आपलं बॅटर सेट होत आहे तोपर्यंत आपण इथे ह्याच्यावरती मी एक टोप ठेवणार आहे प्री हीट करायला. 5 मिनटं, 5-7 मिनटं आपण ठेवलं आहे. तर बघा मिश्रण कसं घट्टसर झालं आहे ना, एकदम थोडंसं 1 टेबलस्पून समजा, 1 टेबलस्पून आपण दूध टाकलेलं आहे. कन्सिस्टन्सी आपली फ्लोईंग थोडीशी सिल्की ठेवायला, स्मूथ.
आता आपण ह्यामध्ये टाकूयात टीस्पून बेकिंग पावडर आहे ही, हाफ टीस्पून बेकिंग सोडा, एकदम पिंच ऑफ सॉल्ट. त्याच्यावरती थोडंसं मी दूध टाकणार आहे, एकदम थोडंसं नावाला ॲक्टिवेट व्हायला. जास्त मिक्स नाही करायचं याला. टीनमध्ये काढून घेऊया. हे टीनला मी डस्ट करून ठेवलेलं आहे हे लावून. तुम्ही वाटतं तर बटर पेपर पण यूज करू शकता. हे बघा, हा केकचं बॅटर मी यात ओतलं आहे. थोडंसं आपण याच्यावर ड्रायफ्रूट्स टाकूया. चॉकलेटचे पत्ते माझ्याकडे नाही आहेत, पण मी ड्रायफ्रूट्स ॲड केलेत. मी प्रीहीट केलेले आहे. ह्यामध्ये आपण ठेवूयात. एकदम सावकाश ठेवायचं आहे, हात भाजू दिला नाही पाहिजे. आणि याला आपण लो फ्लेमवरती आपण 40 ते 45 मिनिटासाठी याला आता आपण ठेवून देऊयात बेकिंगसाठी. आपण चेक करूयात. 50 मिनटं झालेले आहेत. 50 मिनटं लो फ्लेमवरती ठेवलं होतं आपण. एकदम क्लीन निघालं आहे माझं. हे आपलं झालेलं आहे. मी तर गॅस बंद करते आणि बाहेर काढून घेऊया. हे पहा, आपला cake एकदम मस्त झालेला आहे. ह्याला आता आपण गार करून घेऊयात. आपला cake आता एकदम गार झालेला आहे. गार करून घेतला आहे बघा आपण मस्तपैकी. ह्याला आता आपण काढून घेऊयात. ओ, खरंच खूप स्मूथली आला आहे खाली, क्लिअर झालेला आहे. वाव, पहा आपला Chocolate Cake. हे बघा, छानपैकी एकदम मस्त बेक झाला आहे आणि एकदम मस्त निघून आला आहे याच्यामधून. पण डेकोरेशन करायची गरज नाही, पण आपण आता ह्याच्यावरती जरा आपण हे सिरप ओतूयात. आपला Chocolate Cake ready आहे.
एकदम मस्त, यम्मी.